नमस्कार मैत्रिणींनो, मी तेजस्वी chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. आज या ठिकाणी आपण मिठाईच्या दुकानामध्ये जशी kaju katli बनते तशी आपण kaju katli घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर आपण तयारीला लागू. यासाठी kaju katli बनवण्यासाठी मी एक वाटी काजू घेतला आहे, त्या काजूपेक्षा कमी अशी साखर घेतली आहे आणि चवीसाठी पाकामध्ये टाकाय वेलदोडे घेतलेले आहेत. त्यानंतर कढई गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये साखर टाकली आहे आणि जेवढी साखर आहे त्याच्यापेक्षा निम्म पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे आणि हा पाक आपल्याला व्यवस्थित असा मेल्ट करायचा आहे. साखर या पाकामध्ये मेल्ट करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. अधूनमधून पाक तयार झाला का नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. थोडासा हात लावून आपल्याला अधूनमधून चेक करायचा आहे एक तारी पाक बनलाय का नाही. माझा पाक एक तारी व्यवस्थित असा बनलेला आहे. चला तुम्हाला एका वाटीमध्ये पाणी घेऊन चेक करायला शिकवते. वाटीमध्ये पाणी टाकून हा पाक टाक एक चम एक थोडंसं आपल्याला टिपका पाकाचा टाकायचा आहे आणि तो जर नाही इकडं तिकडं सरला तर समजायचा पाक व्यवस्थित आहे. त्यानंतर वेलची पूड टाकून मिक्सरमधून काजू बारीक कर करून घ्यायचा आहे आणि पाकामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि यासाठी पाक थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. आणि हे व्यवस्थित असं आपण एकजीव करून घेऊया. त्याच्यामध्ये मी साखरेचा पाक, वेलची पूड टाकलेली होती. आता हे थोडंसं थंड होऊ दिल्यानंतर एका ताटाला काय करायचं आहे, तूप लावून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला अजून एकदा चुरून घ्यायचं आहे. आता ताटामध्ये ओतून आपण हे व्यवस्थित असं चुरून घेऊया. आता आपण चुरून घेऊन जसं चपातीला कणिक मळतो तसं आपल्याला चुरायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन गोळे करायचे आहेत आणि खाली प्लॅस्टिक शीटला पण थोडंसं तूप लावायचं आहे आणि थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला हे थपून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं बनलेलं आहे. आता कडेचे साईडचे काप आपल्याला काढून टाकायचे आहेत, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित असा आकार देता येईल, विकतसारखा आकार देता येईल. तुम्ही ह्याला चांदीचा कागद पण लावू शकता, पण तो माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी इथे वापर केलेला नाही. त्यानंतर आपल्याला ह्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत.
आता हे गरम आहे तोपर्यंत मी पटापटा केलेला आहे. नंतर थंड झाल्यानंतर पण दुसऱ्या मोठ्या प्लेटमध्ये मी तुम्हाला सर्व केलेलं दाखवते. आता हे गरम गरम मी एका प्लेटमध्ये काढते. अजून माझं काही बनवायच्या काजू कतल्या राहिलेल्या आहेत. नंतर त्या सर्व एकत्र त्या आणि ह्या एकत्र करून आता हे थंड झालेलं तुम्ही बघू शकता. खूप छान अशा आपल्या काजू कतल्या बनवून तयार आहेत. विकतपेक्षा पण खूप छान झालेल्या आहेत. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.